वर्ष 2024-25 या शैक्षणिक वर्षातील 12वी परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी नॅशनल टेस्टिंग एजन्सीकडून घेण्यात येणारी नीट परीक्षा आज दिनांक 4 मे 2025 रविवार रोजी शांततेत सुरू झाली. राज्यभरात जवळपास 25 लाख विद्यार्थी ही परीक्षा देणार आहेत, अशी सूत्रांकडून मिळालेली माहिती आहे. सोलापूर जिल्हा व तालुक्यामधून विद्यार्थी परीक्षा केंद्रावर येत आहेत. DHB Sony college येथे सकाळी 11च्या सुमारास विद्यार्थ्यांची व पालकांची लगबग दिसून आली. अशा उन्हाच्या कडक पाऱ्यापासून विजापूर रोड पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी बंदोबस्तासाठी उपस्थित होते. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार परीक्षा केंद्रामध्ये विद्यार्थ्यांसाठी बिस्किट, लेमन गोळ्या व पिण्याच्या पाण्याची शासनाकडून व्यवस्था करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे भावी डॉक्टर्स विद्यार्थी काही वेळातच परीक्षा देणार आहेत.